ओव्हरलोड चालणाऱ्या वाहनावर प्रशासन दंडात्मक कारवाई करणार, धनाजी जोशी यांचा प्रशासनाला सवाल. देगलूर येथे दिवसाढवळ्या अनेक वाहने क्षमतेपेक्षा जास्त माल घेऊन वाहतूक करत असल्याचे पाहायला मिळते. योगायोगाने आज नगरपरिषद येथे कामासंदर्भात गेले असता श्री छत्रपती शिवाजी महाराज पार्कच्या रोडवरून एक मोठा आवाज झाला. सर्व नागरिकांनी नगरपरिषदेच्या बाहेर येऊन बघितले असता ओव्हरलोड माल घेऊन जाणारा एक हायवाचे टायर फुटल्याचे निदर्शनास आले. टायर फुटल्याने रोडवरून गाडी मागे पुढे घेण्यासाठी ड्रायव्हर प्रयत्न करत होता, पण त्याचा नाईलाज गाडी ओव्हरलोड माल असल्यामुळे खूप कठीण जात होते. त्यामुळे त्या ठिकाणी बराच वेळ वाहतूक कोलमडली. या ओव्हरलोड गाड्या दिवसाढवळ्या शहरात न आणता त्यांना रात्रीच्या वेळी शहरात प्रवेश देऊन प्रशासनाने सामान्य नागरिकांना दिलासा द्यावा. कारण दिवसा शाळेचे विद्यार्थी हे सायकलवर शाळेत जातात, महिला बाजारात जातात. अनेक अशा ओव्हरलोड गाड्यांमुळे कित्येकदा अपघात हे देगलूरवासियांना माहीत आहे. आतापर्यंत अनेक निष्पाप बळी या मोठ्या ओव्हरलोड गाड्यांमुळे गेलेले आहेत. याची जाण ठेवून प्रशासनाने याची दखल घेऊन ओव्हरलोड गाड्या दिवसाढवळ्या शहरात न आणता त्यांना संध्याकाळी शहरात प्रवेश देऊन सामान्यांना दिलासा देणार का, तसेच ओव्हरलोड वाहनांवर दंडात्मक कारवाई करणार का, याबाबत धनाजी जोशी यांनी प्रशासनाला सवाल केला आहे.